अकरा ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. समाधान भगवंताशिवाय कुठंही नाही. खरोखर जे आपल्या बुद्धीला पटतं आणि अनुभवाला येतं ते सत्य आहे असं धरून चालायला हरकत नाही. मग त्याच्या आड कुणीही येत असेल तर त्याची आपण पर्वा करू नये. पण ते सत्य अनुभवायला यायला आमची बुद्धी स्थिर पाहिजे. हल्ली जगामध्ये बुद्धिभेद फार झालेला आहे. अशा वेळी माणसाची बुद्धी स्थिर राहणं फार कठीण झालंय. अगदी अत्यंत सदाचारानं वागणाऱ्या माणसाची सुद्धा बुद्धी केव्हा फिरेल हे सांगता येत नाही. केवळ शास्त्र सांगताय म्हणून अमुक एक सत्य आहे असं धरून चाला असं मी म्हणत नाही. मी सांगतो तेच सत्य आहे असं तुम्ही म्हणा असंही मी म्हणत नाही. तुम्ही आपल्या स्वतःच्या विचारानंच ठरवा की जीवनामध्ये तुम्हाला समाधान पाहिजे का नाही. ते समाधान भगवंताशिवाय दुसरं कुठंही आपल्याला मिळणार नाही हे अगदी निश्चयानं ठरवा. एकदा तुमचा निश्चय कायम झाला की मग तुमच्या आड कुणीही येऊ शकणार नाही. निश्चय मात्र कायम पाहिजे. या निश्चयाचं बळ किती विलक्षण असतं म्हणून सांगू. एका गावामध्ये एक पन्नास साठीच्या वयाचा बुद्धिमान पण कुत्सित वृत्तीचा माणूस राहत होता. वेडेवाकडे प्रश्न विचारून टवाळकी करण्यामध्ये त्याचा हातखंडा होता. एकदा एका साधूचं प्रवचन अगदी रंगात आलं होतं आणि एकदम मध्येच हा उभा राहिला आणि म्हणाला, अहो बुवा, ती तुमची भक्तिबिक्ती बाजूला ठेवा, देशाला स्वातंत्र्य कधी मिळेल ते सांगा. त्याच्यावरती साधू शांतपणे बोलले, ते मी सांगतो, पण आता तुमचं वय उतार झालंय, काळ केव्हा झडप घालेल याचा नेम नाही. तर आता मला सांगा की प्रपंचाची उपाधी, देहाची व्याधी आणि मृत्यूची मगरमिठी यामधून स्वातंत्र्य मिळवायचा काही विचार, प्रयत्न तुम्ही केलाय का? हा मार्मिक प्रतिप्रश्न ऐकून टवाळखोर चूप बसला, पण त्याचं विचारचक्र सुरू झालं. दुसऱ्या दिवशी तो त्या साधूला भेटून म्हणाला, आजपर्यंत मी स्वतःचा विचार केलाच नाही.
पण आता मी काय करू ते मला सांगा. मग साधू बाबा बोलले, दोन वर्ष मौन धरून नामस्मरण कर. त्या दिवसापासून त्यानं दृढ निश्चयानं मौन धरलं आणि नामजपाचा तडाखा लावला. मौनाचा अवधी संपल्यावर साधूची पुन्हा गाठ पडली तेव्हा तो इसम डोळ्यात पाणी आणून म्हणाला, महाराज, मला सर्व मिळालं. मला नामानं जे समाधान मिळालं त्यापुढं इतर सगळ्या गोष्टी बाद आहेत, रद्द आहेत. निश्चयपूर्वक नामस्मरणाचं असं हे विलक्षण सामर्थ्य आहे. नामे ठेवावे चित्त तेच मानावे सत्य, हा निश्चय ठेवा मनात, मन होईल निभ्रांत. जानकी जीवन स्मरण जय जय राम.